नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन विचाराचे करूया ग्रंथन माईरत्न अलका एकच विचार. मी आज एक भारूड म्हणत आहे, विठ्ठलाचे भारूड म्हणत आहे. मी पंढरीला जाण्यासाठी वारीत तयार आहे, पण माझं घर मनात घर सगळं चित्त घरी आणि मी पंढरीला चालले आहे. तर एक भारूड म्हणते, तर ते तुम्ही मनापासून ऐका. माझे नाव सौ मंगला गोविंद लाड, मालेगाव. पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. घरात माझ्या 100 साड्या, घरात माझ्या 100 साड्या, भांड्या कुंड्यांनी भरल्या माड्या, भांड्या कुंड्यांनी भरल्या माड्या. दारामध्ये उभी आहे मारुती कार, दारामध्ये उभी आहे मारुती कार, बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. दारात येईल भिकारी कुत्रा, दारात येईल भिकारी कुत्रा, टाकू नको ग त्याला तुकडा, टाकू नको ग त्याला तुकडा. तेथून आल्यावर घेईन तुझा समाचार, तेथून आल्यावर घेईन तुझा समाचार, बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. दारात माझ्या म्हैस गुणी, दारात माझ्या म्हैस गुणी, खाऊ नको ग तूप आणि लोणी, खाऊ नको ग तूप आणि लोणी.
तेथून आल्यावर घेईन तुझा समाचार, तेथून आल्यावर घेईन तुझा समाचार. बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. घरात माझ्या किलोभर सोनं, घरात माझ्या किलोभर सोनं, त्यात गुंतलं माझं मन, त्यात गुंतलं माझं मन. त्याच्यामधला घेऊ नको तू चंद्रहार, त्याच्यामधला घेऊ नको तू चंद्रहार. बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. एका जनार्दनी पंढरीला गेले, एका जनार्दनी पंढरीला गेले, अर्ध्या वाटेतुनी माघारी आले, अर्ध्या वाटेतुनी माघारी आले. तेथून आल्यावर पाहिल माझं घरदार, तेथून आल्यावर पाहिल माझं घरदार, नाहीतर पाहिल ग तुझा समाचार, नाहीतर पाहिल ग तुझा समाचार. पंढरीला जाते सुनबाई सांभाळ घरदार, बाई ग माझा भरलेला संसार, बाई ग माझा भरलेला संसार. धन्यवाद.